नमस्ते, Lokmanya news digital media चॅनलमध्ये आपलं स्वागत. कोल्हापूर शहरातील एक नामवंत असे सामाजिक कार्यकर्ते आहेत कुलदीप सावरतकर. यांच्या संदर्भात काल अनेक वृत्तपत्रांमध्ये आणि वृत्तवाहिनीमध्ये एक बातमी प्रसारित झाली की ऑनलाईन 70 लाख या फसवणुकीमध्ये त्यातील 5 लाखाची अमाऊंट यांच्या खात्यामध्ये जमा झाली होती आणि ती फसवणूक यांच्या हातून घडली अशी प्रकारची बातमी आपल्या विविध माध्यमातून प्रसारित झाली. त्या संदर्भात आपण प्रत्यक्षात त्यांना भेटून त्याची सविस्तर माहिती आपण जाणून घेत आहोत. तर साहेब, आपल्या दर्शकांना तुम्ही एक या प्रभागातील, या शहरातील एक नामवंत सामाजिक कार्यकर्ते म्हणून तुमची ओळख आहे.
नक्की.
या प्रकरणामध्ये ॲक्च्युली तुम्ही कशा पद्धतीने गोवला गेलात आणि काय झालं हे सर्व आमच्या दर्शकांना आणि सर्व कोल्हापूर जनतेना थोडक्यात सांगावं.
नमस्कार, मी कुलदीप सावरतकर. गेले एक 15 वर्ष या प्रभागामध्ये मी सामाजिक कार्य करतो आणि स्वतःच्या खिशाला हात घालून स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून मी या प्रभागासाठी एक काम करतो आणि वेळही देतो तेवढा. याचबरोबर माझा उद्योग व्यवसायी आहे MIDCमध्ये एक मेटल सेक्टरमध्ये. तर त्या कंपनीच्या अकाउंटवर ही 5 लाखाची रक्कम जमा झाली. आता ही रक्कम कुठून आणि कशी आली ही मलाही अवगत नव्हतं आणि ती रक्कम 5 लाखाची आलीसुद्धा. काही हॅकर्स वगैरे जे असतात त्यांनी अकाउंट हॅक केलेलं होतं. ते 5 लाख रुपये 70 लाखापैकी हा एकंदरीत फ्रॉड हा 70 लाखाचा आहे. तो मला अमरावती शहरामध्ये ज्यावेळी गेलो मी या चौकशीच्या दरम्यान, तर त्यावेळी तिथं मला कळालं की या 70 लाखाचा टोटल फ्रॉड आहे आणि त्याच्यातील एक 5 लाखाची रक्कम ही माझ्या खात्यामध्ये आली आणि ती विविध अकाउंटवर बाहेरच्या राज्यामध्ये वगैरे ती गेली. आता मला जर हा फ्रॉड करायचा असता 5 लाखाचा, तर तो विविध राज्यामध्ये 10,000 5,000 अशा अमाऊंटने एक 200 किंवा 100 एक ट्रान्झॅक्शन झालं तर ते मला माझ्या मोबाईलवरून किंवा माझ्या नेट बँकिंगवरून ते करताच येत नाही, कारण त्याला ट्रान्झॅक्शन लिमिट एक असा एक गोष्ट असतो. तर पहिली म्हणजे मला अमरावती शहर सायबरकडून नोटीस आलेली आणि माझ्या वकिलाकडून मी त्यांना एक रिप्लाय पाठवलेला. तर तो रिप्लाय पाठवल्यानंतरही त्यांची एक नोटीस आली आणि एक नोटीस मला मिळालीच नाही. तर या संदर्भामध्ये नोटीस न मिळाल्यामुळं त्यांचं सायबर पोलिसांनी मला कॉन्टॅक्ट केला आणि चौकशीसाठी आम्ही तिथं अमरावतीमध्ये गेलो. चौकशी अंती त्यांना आपल्याकडून काहीच मिळालं नाही आणि आपण तिथं निर्दोष आहोत हे त्यांना नक्की समजलं. त्याच्यामुळं त्यांनी आपल्याला सुटका केली. पण काल जे पेपरबाजी जी झाली ती पूर्णपणे राजकीय उद्देशानंच झाली असावी असा माझा एक संशय आहे. कारण पेपरमध्ये असं दिसतंय की मला अटक केली मंगळवारी, तर मंगळवारी आज आहे, बुधवार सकाळचा दिवस आहे, आत्ता वाजलेत 11 तर अमरावती हे 850 किलोमीटर आहे, तर मी अचानक येथे कसा असं पण होऊ शकतं ना. काल जर अटक झाली असेल तर त्याला काहीतरी प्रोसिजर आहे अटकेची किंवा सगळ्या गोष्टींची. मी आज इथे आहे. तर थोडक्यात हे राजकीय दृष्टिकोनातून भविष्यामध्ये माझं सामाजिक कार्य एवढं चांगलं आहे असं बहुतेक पुढाऱ्यांना वाटत असावं. त्यामुळं येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मला तिकिटाची वगैरे माझी कोणीतरी धास्ती घेतली असावी, या मुळंच आता ही माझी नाहक बदनामी करण्याचा प्रयत्न होतो आहे. याच्यापूर्वी कधीही माझ्यावर साधा कुणाला कानपडीत मारायला सुद्धा गुन्हा नोंद नाही आहे माझ्या नावावर. कुठलाही प्रकारचा एक शिंतोडा माझ्या शर्टावर नाही, डाग नाही आहे. हे डोळ्यासमोर ठेवूनच काही लोकांनी याच्यामध्ये गोवण्याचा प्रयत्न केला. इतकी मोठी न्यूज आणि त्याला बूस्ट करण्याचं काम कोण करतंय याचा शहानिशा तर लागेलच, ते वरती येईलच. पण माझ्या जी लोकं मला चांगली ओळखतात या समाजामध्ये, ज्यांच्यापर्यंत मी काम करताना पोहोचलो आहे, तर त्यांनाही नक्कीच माहिती आहे की 5 लाखासाठी कुलदीप सावरतकर या गोष्टी अशा करणार नाही आणि अशा गोष्टीत अडकणार नाही. कारण असे 5 लाख मी कितीतरी सामाजिक कार्यक्रम घेऊन असे 5-5 लाख कितीतरी पैसे संपवलेले आहेत आणि ते स्वतःच्या खिशामध्ये संपवलेले आहेत. त्यामुळे अशा गोष्टींमध्ये मी अडकणार नाही हे नक्कीच जनता साहेब जाणते. आणि त्यामुळं मला माझ्या नेत्यांवर सुद्धा पूर्ण विश्वास आहे आणि माझ्या पक्षावर सुद्धा पूर्ण विश्वास आहे की या गोष्टींना ते अजिबात थारा देणार नाहीत आणि भविष्यामध्ये येणाऱ्या महानगरपालिकेला मला चांगली साथ देतील, तिकीट देऊन निवडूनही आणतील.
आता साहेबांनी जे आपल्याला स्पष्टीकरण दिलं त्यामध्ये आम्ही पण त्यांना बऱ्याच प्रभागातील व्यक्तिमत्व म्हणून आम्ही ओळखतो. तर खरोखरच त्यांचं काम बघितलं तर ही 5 लाख ही अमाऊंट इतरांच्या दृष्टिकोनात मोठी असली तर त्यांच्या समाजकार्यासाठी त्यांनी आतापर्यंत वापरलेली जी रक्कम आहे ती 5 लाख ही अल्पच आहे. कारण आपणही प्रभाग क्रमांक 20 मध्ये राहत असल्यामुळे आणि तेही प्रभाग क्रमांक 20 मध्ये राहत असल्यामुळे याला पुष्टी देण्यास काही हरकत नाही. आणि हे म्हणतात तसं की हे एक सायबर क्राईम जे आहे त्याचा एक बळी ठरलेला आहे असं प्रथम दर्शनी दिसत आहे.
नक्की.
आणि अनावधानाने त्यांनी नोटीस एक दोन दुर्लक्षित केल्यामुळं त्यांना बोलावणं झालं आणि ते त्यामध्ये त्यांच्या म्हणण्यानुसार निर्दोष आढळल्यामुळं त्यांना त्वरित तिथून ही एक कायद्याची प्रोसेस होती, त्यांना बोलवणं आणि चौकशी करणं ही यांच्या आत्ताच्या स्पष्टीकरणातून जाणून येतंय. तरी यांच्यामार्फत असा संदेश जातोय की जनतेने कुठल्याही अफवाला आणि बळीला, या अफवा ज्या पसरल्या जात आहेत त्याला बळी पडू नये. त्यांच्या मते हा एक राजकीय डावसुद्धा असू शकतो की त्यांचं प्रभावी नेतृत्व, भविष्यात मिळणारी उमेदवारी या सर्वाला कुठंतरी खोट लागावी, थांबावं असा अनेकांचा उद्देश असू शकतो, अशी त्यांनी भावना आपल्यासमोर व्यक्त केली. धन्यवाद.